हॅलो फ्रेंड्स, सो आज आपण बघणार आहोत कडधान्याची मिसळ. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य म्हणजे लसण, 2 मिरच्या, सर्व प्रकारचे मसाले. यामध्ये आपल्याला तिखट, हळद, गरम मसाला, मिसळ मसाला इत्यादी, खडा मसाला, कढीपत्ता, कापलेले टोमॅटो, कापलेला एक कांदा, कापलेली कोथिंबीर आणि कडधान्य इत्यादी साहित्य लागणार आहे. चला सुरू करूया. सर्वप्रथम आपल्याला दोन्ही बोलमध्ये असलेले कडधान्य कुकरमध्ये टाकायचे आहेत व 2 शिट्ट्या होऊस तर त्याला शिजू द्यायचे आहे. चला तर मग सर्वप्रथम आपण हरभरे व वाटाणे असलेल्या बोलमधले कडधान्य शिजवून घेणार आहोत. हे कडधान्य कुकरमध्ये टाकल्यानंतर आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचे आहे व खडा मसाला कुकरमध्ये टाकायचा आहे. यानंतर कुकर लावून आपण 2 शिट्ट्या होऊस तर ते शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. आपण कुकरमध्ये कडधान्य टाकून कुकर गॅसवर मोठ्या फ्लेमवर ठेवलेला आहे व 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपण कुकर गॅसवरून काढून घेणार आहोत. अशा प्रकारे कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आपल्याला दिसून येत आहेत. आपण आता गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि कुकर गॅसवरून काढून घेणार आहोत व 5 मिनिटानंतर कुकर उघडणार आहोत. कुकर शांत झाल्यानंतर कुकरचे ढक्कन उघडायचे आहे आणि कुकरमधले कडधान्य एका भांड्यात काढून घ्यायचे आहे. काढलेले कडधान्य आपण एका प्लेटीच्या सहाय्याने झाकून ठेवणार आहोत थोड्या वेळासाठी व कुकरमध्ये दुसऱ्या बोलमधले म्हणजेच मटकी व मूग असलेल्या बोलमधले कडधान्य टाकणार आहोत.
व तेही कुकरची एक शिट्टी होईपर्यंत आपण शिजवण्यास ठेवणार आहोत. यामध्येही पहिल्या वेळेसप्रमाणे एक ग्लास पाणी व खडा मसाला टाकून कडधान्य आपण शिजवण्यास ठेवणार आहोत. कडधान्य वाफवण्यासाठी आपण कुकर गॅसवर मोठ्या फ्लेमवर ठेवलेले आहे व एक शिट्टी होताच आपण कुकर खाली काढून घेणार आहोत आणि 5 मिनिटं ते शांत होऊ देण्यासाठी ठेवणार आहोत. कुकरची एक शिट्टी झालेली आपल्याला दिसून येते मित्रांनो. आता आपण कुकर फ्लेम बंद करून खाली काढून घेणार आहोत. कुकर शांत झालेला आहे व आपण झाकण उघडलेलं आहे. पहिल्याप्रमाणेच आपण कुकरमधील कडधान्य एका भांड्यात काढून घेणार आहोत व यातील पाणी वेगळे करून घेणार आहोत व कडधान्य एका वेगळ्या बोलमध्ये घेणार आहोत. यापुढे आपण आपल्या मिसळीला फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे जिरे, मोहरी, आपण कट केलेले लसूण व 2 मिरच्या आणि काढून घेतलेला मसाला. मसाल्यामध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तिखट, हळद, गरम मसाला, मिसळ मसाला काढून घेतलेला आहे व त्यासोबतच कश्मीरी लाल मिर्च पावडरही आपण त्यात टाकलेले आहे. सर्वप्रथम आपल्याला कश्मीरी लाल मिर्च पावडरमध्ये व सर्व काढून घेतलेल्या मसाल्यामध्ये थोडेसे पाणी मिक्स करायचे आहे व त्याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण या मसाल्यांमध्ये पाणी टाकणार आहोत व याची एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर व्ह्युअर्स, आपण मसाल्यांची एक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण आपल्या मिसळीला फोडणी देण्याची प्रोसेस सुरू करूया. मिसळीला फोडणी देण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पॅनमध्ये तेल काढून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये कट केलेले लसणाचे तुकडे व 2 मिरच्या टाकणार आहोत.
फोडणी देताना एक बाब लक्षात ठेवायची आहे व्ह्युअर्स, की गॅस कधीही मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला जिरे व मोहरी यात टाकून घ्यायची आहे. जिरे व मोहरी चांगली तळल्या गेल्यानंतर आपल्याला आपण तयार केलेली मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचे आहे. हे मिश्रण चांगल्या रीतीने शिजवून घ्यायचं आहे. आपल्या मिश्रणाला चांगल्या प्रकारे कलर आलेला आपल्याला दिसून येतो आहे. आता यामध्ये आपल्याला आपली कडधान्याची मिसळ मिक्स करायची आहे. आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्या मिसळीमध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे व ते मीठ मिक्स करून घ्यायचे आहे. व आता 1 मिनिटासाठी मिसळीला कमी फ्लेमवर झाकून ठेवायचे आहे. सो व्ह्युअर्स, 1 मिनिट झालेला आहे. आपण गॅस बंद केलेला आहे व आता आपण आपली मिसळ उघडून पाहूया. सो व्ह्युअर्स, आपली मिसळ तयार झालेली आहे. आता आपल्याला आपण पहिल्यांदा कट केलेले कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर अर्ध्या अर्ध्या प्रमाणात मिसळीत मिक्स करायचे आहे.
सो व्ह्युअर्स, आपली मिसळ तयार झालेली आहे. आपण याला एका प्लेटमध्ये सर्व करूया. आपली मिसळ छान प्रकारे रेडी झालेली दिसून येत आहे. आता आपण याला उरलेल्या कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरने गार्निश करणार आहोत. So that's it for today viewers. आपली मिसळ तयार झालेली आहे व तुम्ही याला जरूर घरी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. We will see you in a next video. Thank you.